आज तिसरा दिवस आहे, आज आमच्या घरात लाईट नाही आहे. आता मी निघालेलो आहे MSEBच्या ऑफिसला, कारण कॉल कोणीच उचलायला तयार नाही. आज तिसरा दिवस आमच्या घरात ना पाणी आहे ना लाईट आहे आणि कोणी याच्यावरती लक्ष पण देत नाही आहे. तर मी आता निघालेलो आहे MSEB ऑफिसला, बघू आता काय म्हणतायत ते लोक. तर MSEBच्या ऑफिसला पोचलो आहे मी. कॉल कर त्यांना आधी, बघू कॉल का नाही उचलत. नाही ना, उचलत नाहीत का?
सुट्टीच्या दिवशी पण या मग, असं करायचं आपण.
या मग तुम्ही काम करा.
ते बघ, इथं फोन वाजतोय, उचलत नाही आहेत.
हा, बोला.
आज साहेब तिसरा दिवस आहे, माझ्या घरात लाईट नाही आहे.
कुठे?
काय चाललंय तुमचे? हो, आम्हाला 3 दिवस झालं पाणी नाहीये, लाईट नाहीये.
तिसरा दिवस चाललाय आज. फोन उचलतात 1 तासाने येतोय, 2 तासांनी येतोय. आज तिसरा दिवस आहे.
आम्हाला काल येड्यात काढलंय. काल पाण्याचा दिवस, आम्हाला थेंब नाहीये पाण्याचा.
आणि मला सांगतात आमची टीम रात्रीची पण काम करते. रात्रभर कॉल करतोय मी, 300 ते 400 कॉल झालेले आहेत माझे MSEBच्या ऑफिसला.
हॅलो.
कॉलच उचलत नाहीत.
हा, बोला.
9 वाजल्यापासून फोन सारखा व्यस्त आहे का तुमचा?
तिथं चालूच आहे फोन, हा काय?
अहो, 9 वाजल्यापासून.
अहो, फोन रिंग वाजतीये, उचलतच नाही.
चालूच आहे बघा फोन तो.
रिंग वाजतीये, उचलत नाहीये काका.
पावसामुळे जास्त प्रॉब्लेम आहे. तुमचं कुठं आलं?
विकासनगर, दांगट वस्ती.
10 वेळा फोन करून.
आंघोळ न करता आलोय आज मी डायरेक्ट. आंघोळ पण नाही, ब्रश पण नाही, काहीच न करता उठून आलेलो आहे.
दांगट सिंगल फेजिंग आहे का मॅडम तिकडे?
नाही, नो लाईट असेल.
नो लाईट आहे का?
हा, बोला. गणेश नगरला होईल एक अर्धा तासात. हां, हॅलो.
मॅडम बोलणार नाहीत का आज?
साहेब, आता तुम्ही मेसेज टाका जनरल स्टाफला, कारण ते माझं आम्हाला लिस्ट द्या म्हणून.
कोण आहे तिथं मेन? कोण आहे? हा?
कुठल्या फेस कॉल ते मी जातो थोडं बघतो.
फोनच बोलायला तयार नाही आहे. हे MSEB Ravet office.
हो काय, व्यस्तच सांगतात.
आणि आता
साहेब, कोण आहे का इथं?
चाळके मिस्त्री.
हा?
चालूच आहे.
रात्रीपासून कंप्लेंट जास्त आहे.
नाही, पण ते कस्टमरचे कॉल आहेत ना. मी कस्टमरच आहे.
कस्टमर.
इथं काय प्रॉब्लेम काय आहे मला? मी इथे स्वतः आलो आहे. मी तेच म्हणतोय, मी स्वतः आलो आहे, माझा प्रॉब्लेम आहे म्हणून. मग इथं कोणच बोलायलाच तयार नाही ना काय?
त्यांचं होतंय ना, तुम्हाला बोलताय ना ते.
कधी बोलणार ते? तर कॉल कंटिन्यू चालू आहे.
मग आता तोच कॉल चालू आहे ना त्यांचा.
हा.
पण सोमवारपासून आम्ही फोन करतो.
आणि सोनवणे मिस्त्री.
सोमवार, विचार करा, त्याला घरातून काम आहे त्याला, घरातून काम आहे.
मी पण कॉल करतोय. माझ्या 3 दिवसाची सुट्टी झाली.
हा? असं कुठं असते का? एवढं घाळ खातं असतं का?
हां, हो.
हम्म.
मॅडम बिझी आहेत.
चालेल चालेल, ठीक आहे. हॅलो. हां, नमस्कार सर.
काळे कोण आहे तिथं? काळे सर, काळे सर कोण आहे?
हां.
येतील आता.
हां, येतील का?
हां.
त्यांना अर्चना मॅडमनी पण फोन केलेला आहे, काल रात्री केला, आत्ता पण सकाळी केलेला आहे.
किती जणांचे पण आहे? मांबुर्डीमध्ये कुठे?
असंच बोलतात ते. आम्हाला पण काल सगळं विचारलं, ॲड्रेस घेतला, नंबर घेतले आणि काहीच नाही.
आम्ही इथं स्वतः उभे आहेत. मॅडम आमच्या कंप्लेंट घेत नाही आहेत आणि ऑनलाईन ज्या फोन येत आहेत त्यांच्या कंप्लेंट घेण्यात मॅडम बिझी आहेत.
मांबुर्डी मंदिरासमोर ना?
बिलकुल काय बोलायला पण तयार नाही आहेत. रावेतचं ऑफिस आहे आपलं MSEBचं.
मंदिरासमोर. फोन नंबर सांगा.
काल सगळं घेतलं तरी पण सोमवारी घेतलं तरी आले नाही.
937120 6502. ठीक.
आणि मेनची काय कंप्लीट आहे का?
66 0. ठीक आहे, पाठवतो.
मॅडम यांचं बघा पहिलं.
इथे फोन उचलणार की त्यांची कंप्लेंट?
काय
अहो मी
कुठल्या नावाने आहे कंप्लेंट?
नाव आहे?
3 दिवस, विमल चौधरी बघा जरा, 3 दिवस झाले आज.
विमल चौधरी आहे ना, काल ह्याला ग्रुपला टाकलेलं आहे कंप्लेंट.
तर अर्चना मॅडमला लावून देऊ का
पोलवर नाही का ते?
बघावं लागेल.
फोन?
तुमचं पोलवर नाही का?
हा,
बॉक्सवर
पोलवर नाही.
पोलवरून आहे, पोलवरूनच आहे म्हणून तर
पोलवर नाही का?
हॅलो. कुठे? हॅलो.
ह्या मॅडम पूर्णपणे इग्नोर करतायत आम्हाला.
हॅलो.
क्लिअर क्लिअर इग्नोर करतायत, दिसतंय क्लिअरली सगळं.
हॅलो. हां, बोला सर.
काय बोलायला पण तयार नाही आणि त्या काय कंप्लेंट घ्यायला पण तयार नाही आहेत.
हॅलो.
घेतले घेतले पहा.
अहो कंप्लेंट घेतली काय रिस्पॉन्स तर पाहिजे माणसाला. माणूस समोर थांबलेला आहे तुमच्या.
हां, येतील येतील, पाच सांगितलं. येतील येतील, 8 दिवसभरात होऊन जाईल. हो, पाठवतो. गाडीवाला येऊन दे, गाडीवाला आला की पाठवतो तुमच्या.
नाही, तुम्ही जोपर्यंत आज करत नाही ना तोपर्यंत मी लाईव्ह राहणार आहे यूट्यूबला.
आम्ही इथं नाही आम्हाला, कारण
जोपर्यंत तुम्ही करत नाही माझं काम.
हॅलो.
आज मला किती पण उशीर लागला तरी चालेल.
हां, बोला सर.
मला घरनं फोन आला पाहिजे की माणसं आलेली आहेत, तेव्हाच मी इथनं हलणार आहे आज.
मॅडम, कुठे आलं चक्कर?
तो
त्या अर्चना मॅडमला फोन करते मी.
हॅलो.
साहेब जावं म्हणलेत का काय करायचं? डिस्कनेक्ट तुम्ही.
काय सांगितलं साहेब? साहेबांनी काय सांगितलं?
हॅलो.
साहेबांना विचारा मॅडम यांचं काय आहे.
हाँ,
आणि काय होते
हां,
आ जाएंगे लोग, दिया
यांचं
आम्हाला काहीतरी करायचं.
कंप्लेंट.
पोलवर नाही. आता गेलो होतो आम्ही, पण यांचं पोलवर नाही. तिथं शिडी गाडी लागणार तुम्हाला.
हाँ, बताइए, आ जाएंगे.
अहो ती मॅडम जे आहे ना ती बाहेरचे कॉल हे घेते ऑनलाईनचे. आमचं इथं आम्ही ऑफिसला उभे आहे तरी पण ती बाई फोन घेत नाहीये.
टाकले का मॅडम? साहेब काय म्हणले?
आता घरून मला
आता काय साहेबांचा
जावं म्हणले.
तेवढं डोकं फिरलंय मी.
फोन उचलू, इथे बोलू की इथे बोलू?
हा
नाही नाही, साहेब काय म्हणले?
नाही आलेले नाही आहेत काळे सर अजून, पण ही मॅडम अशी का करते?
हॅलो. हां, बोला.
इग्नोर करते पूर्णपणे. दे इकडं.
अहो मॅडमचा फोन चालू आहे.
हा ठीक, थांबा
हां.
हॅलो. हॅलो.
2 मिनिटं चालू राहतो गाडी.
हां.
पटक्यान थांबा म्हणली, एकच मिनटं तुम्ही तिथंच थांबा.
हां.
हॅलो, हां बोला. बापूचा नंबर आहे का तुझ्याकडे?
आहेत ना.
नाही ना,
माझ्या ह्याच्यात आहे, थांब जरा.
हं.
हां सर.
अरे त्यांना काही घेणं देणंच नाही आहे, ते क्लिअर क्लिअर दिसतंय ना, त्यांना काय फरक नाही पडत आहे.
तुम्हाला कोणी लावले कामाला मला तेच काय कळत नाहीये.
ते एकदम रिलॅक्समध्ये बसलेले आहेत.
एवढ्या झाड खाते कुठं पाहिलं नाही मी. 3 दिवस झाले आम्हाला बिना लाईटीचे, 2 घरांमध्ये लाईट नाहीये, पोलवरून लाईट गेलेली आहे.
काय झालं? 10,000ची भरती का?
लहान पोरं आहेत, आजारी आहेत सगळे घरात.
1000ची कॅन्सल.
नेबलायझर लावायला सुद्धा आम्हाला लोकांकडे जावं लागतंय.
मॅडम आला बघा.
शिडी गाडी यांच्याकडे आहे ना, कोकाटेकडे आहे ना? कुठे?
अरे कुठे आहे बाबा तुला आता फोनवर बोलत आहे. कुठे बोल
राजेंद्रचा आहे ना नंबर?
किती वेळ लागेल फिडरला?
राजा दे, तू बोल आधी, मग मला दे.
का शिडी गाडी लागणार आहे का तुम्हाला? इथे कंप्लेंटसाठी द्यायची होती. बरं, किती वेळ लागेल? हां, आदर्श नगरचं जम चालेल, पण ही गाडी तर पाहिजे ना. चालेल चालेल, ठीक.
काय नाही, कंप्लीट कंप्लीट काढायचं काय नाही.
पाच माणसं देणार.
थांबा, 10 5 माणसं देणार ना?
तुम्ही आणि ते आता हे कोण आहे ते नवीन ते आणि दोघे जण.
म्हणा काय झालं नाही.
शिडी गाडी लागणार आहे तिथे.
तेच होतं ना मग सगळ्या गोष्टी आपल्यालाच
काल तेच
गाडीवाल्यांना मी
काय,
काल तेच झाला विषय पावसामुळे.
आता टाकी अरेंज करून त्यांच्यावर पाठवतो.
सगळं आपल्याला इकडे इकडे होते काय होतं होय.
फक्त काय त्यांना म्हणा की पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्हाला पण माहिती आहे, पाऊस चालू आहे
गाडी आली की यांची तेवढी काढून दे पहिली,
कॉल
आणि
आम्ही जातो याच्यावरती.
येईल आता त्याचा, कॉल येईल.
लोकांच्या बऱ्याच कंप्लेंट वाढलेल्या आहेत.
कॉल आला की बोल, मला दे.
हां. हम्म.
हॅलो. हां भाऊ, योगेश बोलतोय.
देते आता, गाडीवाल्यांनाच पाठवून देतो यांच्याकडे.
हा, मी आत्ता आलो इथं MSEB ऑफिसला. हे अजून कोण ते मॅडम आहेत त्या तर काय रिस्पॉन्सच करत नाहीत.
बंद आहे ना फीडर
आणि बाकी काय, कोण साहेब कोण आहे तिथं?
एक दिवस.
काळे ना, काळे साहेबच नाही आले
काळे साहेब आहेत का?
नाही नाही आली अजून.
अजून. ते का अर्चनाने फोन केला होता.
ते नाही आलेले आहेत अजून म्हणतात.
फिडर गेलाय हो.
हां चालेल, कारण हे लोक काहीच रिस्पॉन्स करत नाही. बसल्यात मॅडम ऑनलाईन कंप्लेंट घेत आहेत आणि आम्ही इथे अड्यागत थांबलोय.
विकासनगर फीडर MIDC चालू केलं ना आता त्यांनी.
नाही नाही झालं.
बॅक फीड चालू केलं म्हणा.
हां,
नाही केलंय. आता काय गणेशचा फोन होता.
परत गेला काय माहिती.
फोन करते काळे साहेबांना,
परत गेला.
तिने पण केला अर्चनाने.
बघू जरा एक मिनटं.
अर्चनाचा बघ मिस कॉल आला या,
विकासनगर फीडर MIDC
चला
बघ बरं.
फीडरवर बॅक फीड आहे.
आम्ही बघतो कंप्लीट.
हां, कॉल
सर, ते OTP द्या ना.
आदर्श नगरला बघतो काय झाली.
आदर्श नगर नाही, पेन्सी कॉलनी बघा, कालपासून बंद आहे.
आवाज वाढव तुझा फोनचा.
पेन्सी कॉलनी, शीतला नगर 2.
हा.
5199.
PMC colony.
हा, हे याचा फोटो घ्या.
नाही नाही, सिंगल फेज आहे काय आहे?
15 मिनटं झालेत मी थांबलोय नुसतं इथं.
जम गेला काय आहे?
काय सर काय रिजेक्ट झाला, रिजेक्ट झाला.
काय चाललंय त्यांचं त्यांनाच माहिती.
हा?
त्यांची कंप्लीट घेतले
त्यांना सांगा ना.
त्यांना सांगितलं ना
घेतले
तसं सांगा ना
गाडी येऊन दे, शिडी गाडी.
यांची कंप्लीट काढा गाडी आल्यावर.
काय.
मॅडम, यांच्याशी बोलून घ्या ना एकदा.
हां.
सांगितलं की शिडी गाडी येऊन दे
कधी
त्यांना बोला तुम्ही.
म्हणून.
कधी येणार मला टाईम सांगा.
आता लाईन फॉल्टवर आहे, झाली की पाठवणार आहे गाडी.
हां, मग टाईम सांगा ना, अर्धा तास, 15 मिनटं, 1 तास.
हा, लाईन फॉल्टला साहेब वेळ लागत आहे.
सर, परत पाठवता.
आता स्टँड करायला गेले, लाईन
का तर
पाठवू
पुन्हा गेलाय.
तीन दिवसापासून लाईन पॉईंटलाच आहे तुमची गाडी.
का सर परत?
आताच सांगते, आता गाडी आल्यावर पाठवतो तुमच्या बरोबर.
3 दिवसापासून मला तीच उत्तरं मिळत आहेत मॅडम. 1 तास, 2 तास.
तर मॅडम बोलल्या येतात ते, गाडी तुम्हाला तुमच्यासोबतच पाठवणार आहे.
ठीक आहे.
माझं एवढं डोकं फिरलंय ना खरंच, असे लोक नाही कामाला, काय उपयोग आहे. 4 दिवस वाट बघत ठेवली, पोरं आजारी आहेत, आम्हाला स्टीम द्यायची तर पोरांना कुठं लोकांकडे घेऊन जायचं का?
964. हे आता कोणाला द्यायचे सर लिस्ट? मंगळ महाराज का?
आता बोलली ते अर्चना येते म्हणून गाडी.
3 दिवसापासून हेच उत्तरं मिळत आहेत मला. एकही माणूस आमच्या घरी येत नाही आहे काम करायला किंवा काहीच नाही. आता जोपर्यंत गाडी येणार नाही तोपर्यंत मी इथंच थांबणार आहे ते. आणि हे आहे आपलं रावेतचं ऑफिस. रावेत, किवळे, देहूरोड, मामुर्डी जे काय असेल ह्या सगळ्या एरियाचं हेच ऑफिस आहे. रावेत हा एरिया खूप आता नावाजलेला एरिया आहे आणि त्या एरियात हा भोंगळा कारभार चालतो. ही कोण मॅडम आहे ते मला माहीत नाही, तिचं नाव पण माहीत नाही. ही मॅडम म्हणजे बोलायला पण तयार नाही आणि कायच नाही, बोलतच नाही ही मॅडम. नुसते ऑनलाईन कंप्लेंट. माणूस समोर थांबलेला आहे आणि ही ऑनलाईन कंप्लेंट घेण्यामध्ये बिझी आहे. हे इथं यांचा नंबर दिलेला आहे, जो लावून काय फायदा नाही आहे, कारण हे लोक काय उचलत नाही फोन. कारण मी 3 दिवसापासून तेच करतो आहे, यांना कॉल करतोय, कॉल काय उचलत नाहीत, काय नाही. आज मजबुरीमध्ये मला यायला लागलं. मला काही इच्छा पण नव्हती व्हिडिओ वगैरे असला बनवायची, पण यांच्या कारभारामुळं हे सगळं मला करावं लागतंय. आज मी जे कोणी असतील यांचे सगळ्यांचे व्हिडिओ टाकणार आहे यूट्यूबला, काय फरक नाही पडत मला. मला माहिती आहे मी 3 दिवसापासून हा त्रास सहन करतोय.
जगातली सगळ्यात गरीब MSEB आज पहिल्यांदा पाहिली मी. मला म्हणतायत आमच्याकडं माणसं आहेत काम करायला, पण आमच्याकडे शिडी नाही आहे. म्हणतायत तुम्ही शिडीची व्यवस्था करा, मी माणूस पाठवते. आता मला सांगा, यांच्याकडं एवढा रावेत, किवळे, मामुर्डी, साईनगर, देहूरोड, विकासनगर हा सगळा कारभार हे लोक सांभाळतात. यांच्याकडे एक शिडी नाही आहे, म्हणजे एकच आहे, ती गेली यांची साईटवरती. एवढी गरीब परिस्थिती आहे. त्यांना एखादी शिडी वगैरे दान करा यांना, कारण यांच्याकडे शिड्या नाही आहेत खांबावरती वगैरे चढायला. तर शिडी वगैरे दान करता आली कुणाला तर कृपया करून हे आपलं रावेतचं जे ऑफिस आहे यांना एखादी शिडी वगैरे दान करून टाका.
अहो, इथूनच गेलेत ना आता ते.
मॅडम, किती वेळात येईल माणूस तुमचा?
गाडी येते, शिडी गाडी, त्यांच्याबरोबर जावा तुम्ही.
हां, ठीक आहे. नाही, मी घरी चाललेलो आहे, कारण मला ते ठीक आहे, तर मी तिकडं चाललेलो आहे.
चालेल.
पण मला जर एक तासात नाही आला माणूस तर मी परत इथे येणार आहे.
पाठवून दे, पाठवून.
मॅडम म्हणलेले आहेत आता एक तासात माणूस येईल, तर मी आता घरी चाललेलो आहे, कारण आमच्या इथनं मला कॉल पण आलेला आहे एक दोघांचा, आणि ते लोक म्हणलेत की आम्ही करून देतो काम. बाप्पू कातळे जे आमच्या इथले युवा नेते आहेत, त्यांनी मला कॉल केला, या कामाची दखल घेतली आणि स्वतः उभं राहून काम पण करून दिलं, MSEBला वगैरे कॉन्टॅक्ट करून. आणि जी झाडं मध्ये येत होती, ज्या झाडांमुळं वायरिंगचा प्रॉब्लेम होत होता, ते झाडं पण त्यांनी तोडून घेतली. तर मी आभार मानतो बाप्पू कातळे यांचे.